नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नितीन गडकरी, भाजपचे ज्येष्ठ मंत्री, ज्येष्ठ नेते, यांच्याबद्दल भाजपने नुकतीच जी वागणूक दिली त्याची सध्या चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला सपाटून मार बसला, त्याची चिरफाड करण्यासाठी दिल्लीत भाजपच्या कोर कमिटीची एक मीटिंग नुकतीच झाली. त्या कमिटीत केंद्रीय मंत्री अमित शहा प्रमुख प्रमुख होते, देवेंद्र फडणवीस होते, आशिष शेलार, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, झाडून सारे नेते होते. नव्हते ते फक्त नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री. संघाचं मुख्यालय जिथे आहे त्या नागपूरचे नेते, नागपुरातून गेल्या 3 निवडणुका गडकरी निवडून येत आहेत. नागपूर आणि विदर्भाची नस आणि नस गडकरींना ठाऊक आहे. त्या गडकरींना या बैठकीत बोलावणं आलं नाही का? कारण ते दिसले नाहीत. म्हणजे त्याची चर्चा आहे की गडकरी का नाहीत बैठकीत? गडकरींना साईडलाईन केलं आहे का? साईडलाईन केलं आहे का? झाडून सारे नेते गडकरी नाहीत म्हणजे काय? आणि लोकसभा निवडणुकीत जो पराभव झाला त्या पार्श्वभूमीवर गडकरी तर बैठकीला मस्ट मस्ट होते. विदर्भ हा भाजपचा बालेकिल्ला, 10 जागा आहेत विदर्भात, त्यातल्या फक्त 2 जागा यावेळेला भाजपला मिळाल्या. एक म्हणजे गडकरींची नागपूर, थेट सामन्यात म्हणजे गडकरींना पाडण्यासाठी यावेळेला तिसरा उमेदवार दिला गेला नव्हता. डायरेक्ट फाईट काँग्रेस विरुद्ध भाजप, अशा थेट लढतीत गडकरींनी 1.5 लाखाने मैदान जिंकलं. त्या गडकरींना बैठकीत बोलावण्यात आलं नाही का? म्हणजे विदर्भाच्या लोकांना पडलेला हा प्रश्न आहे. त्यात काँग्रेसवालेही आहेत. कोर कमिटीची मीटिंग त्यांनी पाहिली, वाचली. गडकरी आता अजातशत्रू माणूस आहे, त्यांना म्हणजे सारेच त्यांना चाहतात, भले वेगवेगळ्या पक्षात असतील, पण ते सहानुभूती आहे. दोनच जागा विदर्भात मिळाल्या, नागपूर आणि बुलढाणा. मग गडकरींना का टाळलं? म्हणजे हा गडकरींना मेसेज देण्याचा प्रयत्न आहे का अमित शहांचा, की आम्ही तुम्हाला बोलवत नाही, आम्ही तुम्हाला साईडला टाकलाय, तुमचा अडवाणी करणार आहे, असा काही हा मेसेज आहे का? अर्थात गडकरींना अवॉइड करणं हे सोपं काम नाही आहे. म्हणजे पण गडकरींना बाजूला ठेवून अमित शहांनी एक मेसेज दिला आहे की महाराष्ट्रातल्या भाजपचा मीच बॉस आहे आणि मी सांगेन तसं देवेंद्र फडणवीस वागतील. महाराष्ट्रात एक नवे पॉवर सेंटर उभं झालं आहे, त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र म्हणतील ते आता महाराष्ट्रात होईल. म्हणजे जमाना काळ कसा बदलतो पहा, राजकारण कसं लवचिक आहे, म्हणजे प्रवाही आहे. हॅट्रिक करणारा नेता गडकरी, त्याला तुम्ही कोर कमिटीच्या बैठकीला बोलवत नाही. विदर्भाची नाडी ज्याला माहीत आहे, किंवा विदर्भच नव्हे तर महाराष्ट्राची नाडी ज्याला माहीत आहे, राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेला आहे, त्याला तुम्ही बोलवत नाही. म्हणजे विदर्भाचे लोक फार डिस्टर्ब आहेत. गडकरींचा प्रॉब्लेम हा आहे की गडकरी हे RSSचे चीफ सुप्रीमो मोहन भागवत यांचे लाडके आहेत. तर देवेंद्र फडणवीस हे हाफ पॅन्टमध्ये संघाच्या कार्यक्रमाला दिसतात, तेही पक्के स्वयंसेवक आहेत, दोघेही स्वयंसेवक आहेत. पण ठप्पा गडकरीवर बसतो की मोहन भागवतांचे जवळचे आहेत, लाडके आहेत, चॉकलेट बॉय आहेत. गडकरी प्रदेश अध्यक्ष होते महाराष्ट्राचे भाजपचे, त्यानंतर लगेच त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून प्रमोशन झालं.
अरुण जेटली आणि कंपनीने काही काड्या केल्या, त्यामुळे ते वाद निर्माण झाला आणि गडकरींचं अध्यक्षपद बाजूला गेलं. राजनाथ आले आणि मग पूर्ण राजकारणच बदललं. 2014 मध्ये मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार जाहीर झाले आणि संपूर्ण राजकारण मोदींच्या हातात गेलं. त्याच काळात अमित शहा यांची एंट्री झाली. अमित शहांना जनरल सेक्रेटरी केलं गेलं. 2014च्या निवडणुकीच्या सुरुवातीला मोदी नागपुरात आले होते. नागपूरच्या सभेत ते म्हणाले होते की देवेंद्र फडणवीस ये हिरा आहे. म्हणजे त्यांच्या या एका वाक्यावर नागपूरकरी चमकले होते, काहीतरी गडबड आहे, आणि गडबड झाली. 2014ची निवडणूक भाजपने जिंकली तेव्हा नागपुरात गडकरीच्या वाड्यापुढे फटाके फुटले. विदर्भाचे सारे खासदार आमदार गडकरींच्या घरी जमले होते. परंतु वरतून मेसेज आला, लॉबिंग करू नका. म्हणजे तिथपासून म्हणजे 2014 पासून गडकरींना मोकळं करणं सुरू झालं. मोकळं करा हे देवेंद्र आता आता अलीकडे म्हणाले, पण गडकरींना मोकळं करणं तेव्हा 2014 पासूनच सुरू झालंय. एक ते गडकरी आहेत की जे टिकून आहे, कारण त्यांच्या विरोधात एकही मुद्दा सापडत नाही. हाच एकच नेता असा आहे की जो गेल्या 10 वर्ष एकच खातं यशस्वीरित्या सांभाळतोय. स्वच्छ प्रतिमा आहे, अजातशत्रू आहे. म्हणजे सोनिया गांधी सुद्धा त्यांना त्यांना आदराने मानतात. म्हणजे गडकरींना बाजूला करण्याची प्रोसेस ही 2 वर्षापूर्वी चांगली जोरात पकडल्या गेली, जोरात फास्ट झाली. पार्लमेंटरी बोर्डातून त्यांना बाजूला करण्यात आलं.
खरं म्हटलं माजी राष्ट्रीय अध्यक्ष जो असतो त्याला पार्लमेंटरी बोर्डात तो नेहमी असतो माजी अध्यक्ष, परंतु इथे त्यांना बाजूला करण्यात आलं. पार्लमेंटरी बोर्डात नाहीत गडकरी 2 वर्षापासून. म्हणजे गडकरी हेच एक असे नेते आहेत त्यांचं आता लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या यादीत त्यांचं नाव नव्हतं, त्यामुळे विदर्भात फार भडका उडाला. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना जाहीर करावं लागलं की दुसऱ्या यादीत त्यांचं नाव येते. पण तुम्हाला फार कमी लोकांना माहित आहे की लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार निवडायचे, त्यासाठी अनेक जिल्ह्यामध्ये निरीक्षक पाठवण्यात आले. तर मोदींच्या मतदारसंघात निरीक्षक गेले नव्हते, तर नागपुरात निरीक्षक पाठवण्यात आले होते. त्यामुळे चर्चा सुरू झाली, अरे नागपुरात उमेदवार बदलला जातोय का? तर नागपुरात भाजपचे निरीक्षक आले, काय परिस्थिती आहे लोकसभे निवडणुकीची वगैरे वगैरे, वातावरण कसं आहे, काय कुणाला अनुकूल आहे वगैरे वगैरे पाहण्यासाठी. याचा अर्थ कुणीतरी त्यांना वरतून दिल्लीतून सांगितलं असेल, नागपूरला जाके आओ, देखो गडकरी का क्या हाल है. तर हे एक गडकरींच्या बद्दलचा हा आकस फार म्हणजे आता नवा नाही, परंतु प्रश्न असा आहे की गडकरी प्रॉब्लेम असा आहे, गडकरी नको आहे, पण गडकरी वाचून पान हलत नाही. त्यामुळे गडकरींना मंत्रिमंडळातूनही बाजूला करता येत नाही, किती इच्छा असली तरी. आता ठीक आहे, राजकारणात चालणारच आहे, म्हणजे हा सुप्त संघर्ष आहे आणि राजकारणात हे सर्व म्हणजे सर्व हे चालतेच आहे, मान्य आहे. परंतु प्रश्न असा आहे की गडकरींना दूर ठेवून महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक भाजप काय साधू पाहते? म्हणजे गडकरींना दूर ठेवून ही निवडणूक सोपी जाणार आहे का भाजपला? तसे असेल तर हरकत नाही. गडकरी हे एक वेगळं रसायन आहे, म्हणजे
काय होतं मला
अजातशत्रू तर आहेतच, परंतु त्यांना परिस्थिती लक्षात येते आणि त्याप्रमाणे ते स्वतःला ऍडजस्ट करून घेतात.
जेव्हा गडकरी दिल्लीत आणि देवेंद्र नागपुरात असं वाटप झालं, त्यावेळी गडकरींनी त्यांना पहिल्यांदा सांगितलं की बुवा मी महाराष्ट्रातला ढवळाढवळ करणार नाही, तुम्ही दिल्लीत लक्ष घालू नका. म्हणजे अंडरस्टँडिंग हे पहिल्या दिवसापासून गडकरींनी प्रस्थापित केलं आणि त्यामुळे तुम्ही पाहाल गेल्या 10 वर्षात गडकरी राजकारण कसंही असलं, राजकारणात किती काटछाट चालेल, परंतु व्यवहारात, वागण्यात, बोलण्यात गडकरी आणि देवेंद्र हे दोघेही परस्परांचा सन्मान ठेवून वागताना दिसतात. जाहीर कार्यक्रमामध्ये दोघे एकमेकांना आदरानेच पाहताना दिसतात, सर्वांनी पाहिलेलं आहे. ठीक आहे ते राजकारण म्हणून, परंतु आता प्रश्न असा आहे की भाजपचं घर जळत असताना, भाजपचं घर पेटलं असताना गडकरींना बाजूला ठेवणं, गडकरींना विटाळा करणं मारणं हे भाजपला परवडते का, परवडेल का? कॉमेंट करा. नमस्कार.